बाळूमामांची लीला हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला.
गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय वासुदेवाय हरे परमात्मने हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
शेवंता, ए शेवंता, डबा मिळेल का नाही आज मला?
हो आले, झाली माझी देवपूजा. तुम्ही तर काही देवपूजा करत नाही.
तुला माहिती आहे ना मी देवाला मानत नाही ती. तू करतीस ना पूजा, बस ठीक आहे. आणि तू मला हात जोडायला सांगतेस, देवपूजा करायला लावतेस.
चुकलं माझं, मी चुकीच्या माणसाला देवपूजा करायला सांग.
आई बाबा, तुम्ही भांडत बसू नका. आणि आई, तुला तर माहितीये ना बाबाला पूजा करायला आवडत नाही, तर कशाला जबरदस्ती करते?
हो ग, चुकलं माझं.
आई, मी शाळेत जाते.
आता काय तोंडाकडे बघत बसणार आहेस? जा लवकर डबा घेऊन ये जा, उशीर होतोय मला.
आणते. हा घ्या डबा.
रवी, अरे कालच्या हिशोबाचं काय झालं?
हा होत आलाय साहेब.
आणि त्या विजयचा आणि देवेंद्रचा माल पाठवायचा होता, त्याचं काय झालं?
तो कधीच पाठवलाय.
हिशोबाची वही तयार ठेव, आज चेकिंगला घ्यायची.
हो साहेब.
रवी, गेली 7-8 वर्ष झालं तू आमच्याकडे काम करत आहेस.
हा हो,
खरंच तुझी काम करण्याची पद्धत आणि तुझा प्रामाणिकपणा बघता खरंच खूप छान आहे. आता तुला आम्ही पगारवाढ द्यायचं ठरवलंय, 3000 पगारवाढ देणार आहे. थांब जरा, थांब.
खूप खूप धन्यवाद साहेब.
हे धर. ठीक आहे, 2000 तुझी बक्षिसी. आणि जर आभार मानायचे असतील तर त्या देवाचे मान, कारण का ते देवानं तुला चांगली बुद्धी दिली प्रामाणिकपणे कष्ट करायची, म्हणून त्या देवाचा आभार मान.
खूप खूप धन्यवाद साहेब.
बर.
पोरा, तुझं घर आलंय.
आई, आई लवकर ये. बाबा काय झालं?
काय नाही बाळा, लागलं थोडंसं, बस अभ्यास कर.
आई, आई लवकर ये.
अहो, काय लागलं तुमच्या डोक्याला?
काय नाही ग, येताना थोडी चक्कर आली आणि दगडावर डोकं आपटलं.
पण पट्टी कोणी बांधली डोक्याला?
म्हातारा बाबा होते, त्यांनीच मला पट्टी बांधली डोक्याला,
पण तुम्हाला कसं माहित?
त्यांनीच मागितलं.
बघा त्यांनी. पण त्यांना आपलं घर कसं माहित?
काय माहिती नाही मला.
नक्कीच ते माझे बाबा मामा असेल.
अगं, मदत करणारा प्रत्येक व्यक्ती हा तुझा बाळूमामा आहे असं थोडी ना असतं. बरं ते जाऊ दे, तुला सांगायचं विसरलो मी. माझ्या मालकाने माझी 3000 रुपयांनी पगारवाढ केली आणि मला बक्षीस म्हणून हे 2000 रुपये दिले.
पण कशाबद्दल?
अगं, गेले 7 ते 8 वर्ष मी त्यांच्याकडे प्रामाणिकपणे काम करतोय आणि त्याचाच त्यांना फायदाही झाला आहे त्याचा, त्यामुळे त्यांनी मला पगारवाढ केली.
मी देवापुढे साखर ठेवते. तुमचा तर काही विश्वास नाहीये देवावर.
कष्ट वा, अगं कष्ट मी करायचे आणि साखर देवा पुढे होय. हे माझे कष्टाचे पैसे आहे. मी 7-8 वर्ष कष्ट केले त्याचं ते फळ आहे. तुझ्या देवामुळे किंवा तुझ्या बाळूमामुळे सगळं काही झालं नाही, ते माझं कष्ट आहे. जा चहा घेऊन ये जा,
एक दिवस आहे ना तुम्हाला माझ्या बाळूमामांवर विश्वास ठेवावाच लागेल. तुमच्यासारख्या नास्तिक माणसाला आहे ना त्याशिवाय त्याचं देवाचं महत्वच कळणार नाही.
जा चहा घेऊन ये जा.
रवी, ह्याच्यातला स्टॉक किती आहे?
त्याच्यातला भरपूर आहे अजून मागं आहे.
बरं, काल नवीन आला आहे तो जरा चेक करूयाचा. हे धर.
चला साहेब, हा सगळ्या नवीन माल आलेला बघा. हे सगळे बॉक्सेस आहेत, हे पण इकडे आहेत, तिकडे पण आहे.
जरा हां, त्या साईडचं पण जरा चेक कर.
हा साहेब, काय साहेब इकडे
आहे ना का? इकडे इकडे रवी, जरा इकडे.
बोला की.
अरे तुझा मी पगार वाढवला माहिती आहे.
हो
परवा एक 4-5 दिवसापूर्वी नाही मला एक म्हातारे बाबा भेटले होते. ते म्हातारे बाबा बागेत भेटले होते मला. ते मला काय म्हणाले माहिती आहे का, तुमच्या मुलाला कॅन्सर आहे का? तर मी एकदम चकित झालो की त्यांना कसं समजलं असं काय म्हणून. मग त्यांनी मला एक भंडाऱ्याची पुडी दिली होती आणि ते मला काय बोलले की तू ही भंडाऱ्याची पुडी तुम्ही घरी घेऊन जा आणि दुधातून तुमच्या मुलाला 2 दिवस द्या आणि त्याच्यानंतर बघा मग काय होते, असे ते मला बोलले होते. मग मी घरी आलो. घरी आल्यावर मी ती मुलाला माझ्या 2-3 दिवस म्हणजे ती भंडाऱ्याची पुडी दिली आणि काल परवाच आम्ही चेक करून आलो जाऊन दवाखान्यातनं, तर कॅन्सरची अशी काहीच लक्षणं दिसत नव्हती रे.
साहेब, हे मला हे सगळं तुम्ही काय सांगताय?
अरे तुला सांगण्याचा उद्देश म्हणजे परवा मी पगार वाढवला की नाही, मग ते मला भेटले होते परत एकदा.
बर,
मग ते मला काय बोलले की मला काय देऊ नका, पण तुमच्या दुकानात जो कामगार काम करतोय, म्हणजे त्यांनी तुझं नाव घेतलं रवी भोसले म्हणून, त्याचा तुम्ही पगार वाढवा असे त्यांनी मला सांगितलं. म्हणून मी तुला हे सगळं सांगतोय.
काय ग शेवंता, तुला कोणी मामा वगैरे आहेत का? अगं मालकाने एक वेगळीच गोष्ट मला सांगितली. काय तर म्हणे त्यांचा मुलगा आजारी होता आणि कोणतरी म्हातार बाबा आले आणि त्यांनी त्यांना भंडारा दिला आणि दुधामध्ये घालून त्या म्हणले आणि चमत्कार झाला, त्यांच्या मुलाचा कॅन्सर बरा झाला म्हणे. आणि त्या म्हातारा बाबांना माझ्या मालकाने विचारलं की बाबा तुम्हाला काय देऊ मी, तर ते मला त्यांना म्हणाले की रवी भोसले म्हणजे कोण, मी रवी भोसले नावाचा जो माणूस तुमच्या दुकानात कामाला आहे त्याचा पगारवाढ करा तुम्ही, कारण की मी त्याच्या बायकोचा मामा आहे. नवलच ना.
अहो, पण मला कोणीच मामा नाहीये. काय नाव म्हणालात त्यांच्या गावाचं?
त्यांच्या गावाचं नाव आदमापूर, आदमापूर असं म्हटले ते. आणि एवढं पण सांगितलं की बाबा खूप दैवी आहेत ते.
आदमापूर ना, म्हणजे ते नक्कीच माझे बाळूमामा. आता तरी विश्वास बसला ना तुमच्या या गोष्टीवर?
हे बघ, तू नको सांगूस मला ते बाळूमामाचं कौतुक. आपल्या धर्मात 33 कोटी देव आहेत आणि त्या 33 कोटी देवांपैकी एक देव पण आपल्या मदतीला येत नाही ज्यावेळेस आपण अडचणीत असतो त्यावेळेस. मला सांग.
त्यासाठी देवाला मानावं लागतं आणि देवावर विश्वास असला ना की देव आपल्या मदतीला नक्कीच येतो. सोडा, तसंही तुमचा काही देवावर विश्वास नाही. स्वयंपाक करायला जाते मी, संध्याकाळ झाली.
हो, आणि हे घेऊन जावा.
अहो.
हा.
अहो, ऐकलं का?
अगं बोल पटकन, मला उशीर होतोय जायला.
काल मी बाजारात गेले होते, माझं मंगळसूत्र हरवलं.
काय मंगळसूत्र हरवलं?
तू काय करत होतीस आणि लक्ष कुठं असतं तुझं?
अहो, मी घरी यायच्या गडबडीत होते, कधी हरवलं कसं हरवलं कळलंच नाही.
आणि हे तुझ्या गळ्यात आहे ते?
हे खोट आहे, 150 रुपये.
आणि ही गोष्ट तुम्हाला काल का नाही सांगितलीस?
काल आपल्या घरात आपल्या दोघांचं वाद चालले होते म्हणून मी सांगितलं.
आणि आता तुला काय वाटतंय, हे वाद थांबणार आहेत? मला काही सांगू नकोस. मला ते मंगळसूत्र आज संध्याकाळपर्यंत पाहिजे, शोधून ठेव.
अहो, चुकून झालं माझ्याकडून गडबडीत.
चुकून गडबडीत. फार श्रद्धा आहे ना तुझी त्या तुझ्या बाळूमामांवर, लय गुणगान गातेस ना त्या बाळूमामाचं. सांग आता त्यांना शोधून द्या म्हणावं. आणि घाला हे 150 रुपयाच्या गळ्यात. तुला माहिती आहे की त्याची किंमत किती होती? 50,000 रुपयाचं होता ते.
माफ करा मला, चुकून झालं माझ्याकडून.
मला काही सांगू नको, आज संध्याकाळपर्यंत शोधून ठेव. आपल्या लग्नाचं तेवढीच आठवण आहे.
थांबा, डबा घेऊन येते.
बाबा, माझी भूक ताण सगळी गेली आता.
लीला बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला.